असं असणार आहे की पवार साहेब निसर्गमध्ये मराठवाड्यातल्या इच्छुक उमेदवारांच्या बैठका घेत आहेत. बजरंग सोनवणे जे खासदार आहेत बीडचे ते देखील आहेत. काय नेमकं आज बैठकीचं स्वरूप असणार आहे?
नाही, मतदारसंघ वाईज आदरणीय पवारसाहेब जो इच्छुक आहे, जो प्रत्येक जण आहे त्याचा काय तुम्हाला पवारसाहेबांच्या कामाची पद्धत माहिती आहे का? पवारसाहेबांसाठी कार्यकर्ता हा छोटा मोठा नसतो, तो त्यांच्या प्रेमाचा असतो. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आदरणीय पवारसाहेब स्वतः भेटणार आहेत, त्याच्याकडून चर्चा घेणार आहेत आणि चर्चा घेऊन त्याचं मत काय आहे हे सगळं ऐकून घेऊनच निर्णय घेतले जातील. आज मी आणि अमोलदादाही दुसऱ्या काही कामात व्यस्त आहोत, जयंतराव पण शिवस्वराज्य यात्रेत आहेत, त्याच्यामुळे आज बजरंग आप्पांचा मतदारसंघ आहे आणि ती जिथे जिथे खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले आहेत तिथे खासदारही त्यांचं मार्गदर्शन घेतलं जाईल. प्रत्येक कार्यकर्त्याचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे इच्छुकाचा मान सन्मान होईल.
ताई, थोड्या वेळापूर्वी तुमची रमेश थोरात यांनी भेट घेतलेली आहे असं कळतं.
आज
हा
आता काही वेळापूर्वी त्या गाडीमधून गेले,
हां
रमेश थोरात.
आतमधून गेले बाहेर.
नाही, असं काय नाही, आमची सगळ्यांची बरीच कामं असतात आणि जसं मी तुम्हाला आधी म्हणले की आमच्या सगळ्यांचे अनेक दशकांचे ऋणानुबंध आहेत, त्याच्यामुळे जसे माझे आप्पा थोरातांबरोबर संबंध आहेत तसं कुलकुटुंबाचे आणि आमचे चांगले संबंध आहेत.
त्या भेटीमध्ये काय
त्यामुळे नाही, प्रत्येक भेटीमागे काहीतरी गूढ आहे असं का तुम्ही विचार करता? असं का नाही तुम्ही विचार करत की मतदारसंघातली विकासाची कामं असतात, PDCC bank आहे, त्याच्यात अनेक बदल केंद्र सरकार सहकाराबद्दल बोलत असतं, त्यामुळे प्रत्येक मीटिंग माझ्या मतदारसंघातली राजकीय असते हा आग्रह कशाला?
आधी बोट खाली केला.
सहकारातली कामं असतात, दिल्लीतली कामं असतात, प्रचंड काही वेगळी कामं आणि थोरात कुटुंब असेल, मी हर्षवर्धन भाऊंबद्दल पण अनेक वेळा आधी कॅमेरावर बोललेले की आमचे कौटुंबिक संबंध आहेत. तसंच रमेश आप्पा थोरातांबरोबर माझे कौटुंबिक संबंध किती दशकाचे आहेत, ते काही नवीन नाही.
दौंडमधून ताई ते विधानसभेसाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये ते प्रवेश करणार अशी चर्चा सध्या सुरू आहे.
अशी कुठलीही चर्चा नाही, माझ्या कानावर तरी आलेली नाही. माझी जी काही चर्चा काही लोकांशी होते जे वेगळ्या विचाराच्या पक्षात, म्हणजे अनेक वेळा मी मंत्र्यांना दिल्लीत भारतीय जनता पक्षाच्या भेटायला जाते, एखादा आमदार खासदार दुसऱ्या पक्षाचा आपल्याला भेटतो म्हणून काय लगेच प्रवेश होत नाही ना.
ताई, खरं तर काल पण तुम्ही या गोष्टीवरती बोलला होतात. एक डेटा समोर आलेला आहे, पुण्यात गेल्या वर्षभरात 250 पेक्षा अधिक बलात्काराच्या घटनांची नोंद झाली आहे, FIR, आणि 400 पेक्षा अधिक लैंगिक अत्याचार आहेत.
आणि 400 पेक्षा जास्त विनयभंग.
ताई,
तीच जागा, तेच शहर आणि आपण सगळे तेच आहोत. गेले एक वर्ष सातत्याने मी डेटावरच बोलत आलेले आहे. मी कधी वैयक्तिक आरोप करत नाही, कारण का माझं ते राजकारणच नाही. पण वैयक्तिक टीका मी कधी गृहमंत्र्यावर केलेली नाही. पण पहिला दिवस टू आजचा दिवस मी नेहमी तुम्हाला सांगते की पुण्यामध्ये क्राईम वाढलेला आहे आणि डेटा हा शब्द मी प्रत्येक माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये वापरलाय की डेटा बघा. आणि हा डेटा माझा नाही, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचा डेटा आहे आणि डेटा दोन्हीकडे सत्तेत तेच आहेत. जर डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून पुण्यामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, हा डेटा बेस्डच एव्हिडन्स मी तुम्हाला सांगत होते ना. मी काय खोटे आरोप त्यांच्यासारखे करत नाही.
ताई
त्याच्यामुळे मी जे बोलते ते वास्तवच बोलते आणि डेटा ड्रिव्हनच बोलते.
ताई, हर्षवर्धन पाटील ज्यावेळेस काँग्रेसला सोडत होते त्यावेळेस तुम्ही म्हणला होतात भांडण दिराशी आहे, नवऱ्याला कसं सोडता, आणि त्यांनी पवार कुटुंबावर पण खूप आरोप केले होते, ते मिटले का आता?
आता मला चांगली झोप लागते म्हणून
नाही नाही, पवार कुटुंब नाही नाही,
हा,
बोलले होते.
आदरणीय पवार साहेबांवर हर्षवर्धन पाटलांनी आजपर्यंत कधीही आरोप केलेला नाही,
नाही, त्यांनी नाही केला, पण त्या
कधीच नाही.
पण आता मला चांगली झोप लागेल असं म्हणलं होतं त्यांनी.
तिकिटासाठी तुम्ही त्यावेळेस म्हणला होतात की
नाही नाही, माझी इच्छा होती की भाऊंनी जाऊच नाही, कारण का एकतर कौटुंबिक संबंध आमचे गेल्या 10 वर्षात दोन्ही बाजूनी जपलेले आहेत, पहिला मुद्दा.
बर.
आणि दुसरा मुद्दा की हर्षवर्धन भाऊंनी काँग्रेस सोडूच नाही ही माझी आदरणीय पवार साहेबांची इच्छा, विनंती सगळंच होतं. त्याच्यामुळे ते परत घरी आले याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे, कारण ते जातानाच आमची इच्छा नव्हती की त्यांनी जावं.
नायगावच्या बीडीडी चाळीचा एक प्रश्न आहे. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या बीडीडी चाळीला शरद पवार नगर असं नाव देण्यात आलं आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करण्यात आलं. महाविकास आघाडीच्या काळात जनतेची मागणी असून देखील नाव बदललं गेलं नाही असा आरोप होतो.
ठीक आहे हो. हे बघा, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार. आधी मी महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचारावर लढायची, आता महिला सुरक्षितता ही एक मोठा विषय झाला. त्याच्यामुळे हे जे सरकार आहे ना, ट्रिपल इंजिनचं खोक्या सरकार, उसकी गिनती सुरू हो गई है. याचं कारण असं की सगळ्यात अस्वस्थ करणारा मला प्रश्न महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महिलांवरचे होणारे अत्याचार आणि बलात्कार. म्हणजे बापदेव घाटात बलात्कार होऊ शकतो हे मला अजूनही म्हणजे विश्वासच बसत नाहीये. ते ज्या बापदेव घाटात आपण सगळेच जातो येतो दिवस रात्र, आपल्या पुण्यामध्ये आपल्या बापदेव घाटात एवढी घटना व्हावी. आणि काल जे झालं ते तर म्हणजे हे बघायला हा दिवस आपल्यावर आला हे दुर्दैव आहे. जो एक कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर या राज्याचे डेप्युटी स्पीकर, सत्तेमधला आमदार जो डेप्युटी स्पीकर आहे तो मंत्रालयामध्ये ती व्यक्ती जीव आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते, ह्याच्यापेक्षा धक्कादायक काय असू शकतं? अजून काय एक दिवस दाखवणार आहे हे सरकार मला माहिती नाही. म्हणजे I am still in shock की सत्तेमधला नुसता आमदार नाहीये, ते कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर आहेत. डेप्युटी स्पीकर केवढं महत्वाचं पद आहे तुम्हाला माहिती आहे? It is shocking. मला म्हणजे छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये या राज्यातला डेप्युटी स्पीकर मंत्रालयात आत्महत्या करायचा प्रयत्न करतो. ह्याच्यापेक्षा अजून काय बघायला लावणार आहे ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष?
काही बारामतीतील एका संस्थेचं नाव बदलून शरद पवार साहेबांचं नाव होतं, तिथं बदलून नाव त्या ठिकाणी आनंद पवार यांचं नाव देण्यात आलं.
बारामतीत कुठली संस्था?
बारामतीत एक संस्था आहे.
लोकशाही आहे,
4 दिवस सासूचे तसे 4 दिवस सुनेचे असतात की नाही? सुनेने म्हातारी होईपर्यंत फक्त बघत राहायचं का, असं अजित पवार म्हणाले काल.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, पोहरादेवीला जात आहेत. खरं तर या आता महिन्यातला दुसरा तिसरा दौरा आहे त्यांचा.
अतिथी देवो भव. आपल्या संस्कृतीमध्ये पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे आणि त्यातून या देशाचे प्रधानमंत्री आहेत ते, त्याच्यामुळे आपण त्यांचं स्वागत केलंच पाहिजे. माझी एवढीच अतिशय विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती राहील की तुम्ही या, पण तुम्ही आल्यानंतर 2-3 गोष्टी एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून या देशाच्या प्रधानमंत्र्यांना फक्त मला कानावर घालायची आहे की महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार आणि बलात्कार वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर ह्या राज्यातला सत्तेत असलेला डेप्युटी स्पीकर, कॉन्स्टिट्युशनल पोस्ट असलेल्या व्यक्तींनी काल आत्महत्या करायची प्रयत्न केलेला आहे. हे धक्कादायक आहे, महाराष्ट्राला न शोभणार आहे. माननीय प्रधानमंत्र्यांनी त्यांचं जे सरकार आहे त्यांच्या विचाराचं त्यांना काहीतरी मार्गदर्शन करावं.
त्यांच्या येण्यानं, त्यांच्या वारंवार येण्यानं तुमच्या जागा वाढतात असं आहे का काही?
तर हे तुमच्या मनाचा मोठेपणा
नाही, कारण सरांनी
नाही, याच्या आधीचा अनुभव लक्षात घेता की बऱ्याचदा तुम्ही स्वागत तेवढ्या आनंदाने उत्साहाने करताय आता.
नाही. बघा, माझ्या आईनी माझ्यावर काय संस्कार केलेत, अतिथी देवो भव, म्हणजे जो पाहुणा येतो वो भगवान के समान आहे. त्याच्यामुळे आपण सगळे, आणि बघा आम्ही बंदूकवाले नाही आहे ना, आम्ही बदलापूर वगैरे असला आम्ही नाही. आमची पोच कुठे, मिर्झापूर टीव्ही सिरियल बघण्यापर्यंत. आम्ही आपला संविधान, ते त्यांनी तिथून गोळ्या घालणार, इथून आम्ही संविधान दाखवणार.
ताई सरांचाच प्रश्न.
पण ते बदलापूरचा तुम्ही आता उल्लेख केलाय, आता आणि बोपदेव विषयी बोलला आहात. बोपदेव घाटातला अनेकदा म्हणजे तुम्ही ते सगळं सांगितलंच आहे.
मी तर रोज आठवड्यातून दोनदा जाते.
ते चौकी, तिथे चौकी आहे हा म्हणजे काहीतरी, पण ते हा मग तिथं काय
तिथे बंद होती.
बंदच आहे ते, कंटिन्यू बंद आहे.
म्हणजे अशी ही फक्त ही सगळीच यंत्रणा बुजगाव नाही असं तुम्हाला वाटतं का पोलीस यंत्रणा?
नाही नाही, असं नाही. मी महाराष्ट्राच्या पोलिसांवर कधीच आरोप करणार नाही, कारण का महाराष्ट्राचे पोलीस हे या देशातले सगळ्यात चांगली पोलीस यंत्रणा आहे. हे माझं ठाम कालही मत होतं, आजही आणि उद्याही राहील.
फार कष्ट करून परीक्षेत पास मेरिटवरून पोलीस आपल्या राज्यात तयार होतात आणि ते खरंच कष्ट करतात. माझं म्हणणं आहे की जे मंत्रालय ते पोलीस यंत्रणा, तीच पोलीस यंत्रणा होती जी RR पाटलांच्या नेतृत्वामध्ये काम करत होती, तीच पोलीस यंत्रणा आहे जी अनिल देशमुखांच्या वेळीच होती आणि तीच आत्ता आहे ना. तुम्ही डेटा बघा, माझा वैयक्तिक आरोप कुणावरही नाही, विरोधी नाही, पण तुम्ही मला विचार करून सांगा, डेटा ड्रिव्हन माहिती काढा की देवेंद्रजी जेव्हा गृहमंत्री होतात तेव्हा क्राईम का वाढतो? देवेंद्रजी जेव्हा मागच्या वेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा crime capital of Maharashtra Nagpur म्हणायचे, हे मी म्हणायची नाही, मीडियामध्ये यायचे. आता क्राईम कॅपिटल नागपूरवरनं पुण्याला शिफ्ट झालंय, हा पण आरोप माझा नाही, डेटा ड्रिव्हन आपण चर्चा करूया.
ताई, कोंढवा पोलीस स्टेशन.
महिलांवर होणारे अत्याचार जे आहेत त्या संदर्भात कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विचारविनिमय झाला आणि त्यात असं म्हटलं की प्रत्येकाची एक जबाबदारी असते, मग समाज म्हणून, पालक म्हणून, शिक्षण संस्था म्हणून, सरकार म्हणून आणि पोलीस म्हणून, या सगळ्यांच्या जबाबदारीचा आपण गांभीर्याने विचार करावा आणि त्या दृष्टिकोनातनं म्हणजे हे सगळे घटक त्याला हे आहेत.
आता मी एक महिला आहे, मी खासदार आहे, मला 24/7 जॉब आहे. तुमची ही मुलगी रिपोर्टर आहे, ही पण 24 तास काम करते माझ्यासारखं. डॉक्टर जे बघत असतील हे, त्या पण 24 तास कामावर असतात. मग आम्ही महिलांनी, आम्ही तुमच्या बरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून ह्या भारताच्या जडणघडणीमध्ये, विकासामध्ये सहभागी व्हायची आमची तयारी आहे. मग तुम्ही आम्हाला अंधार आणि दिवसामध्ये रोल देणार? सरकारची नैतिक जबाबदारी नाही. हे सरकार फक्त ट्रिपल इंजिनवालं मोठे कॉन्ट्रॅक्टरसाठी नाहीये, हे नागरिक सुरक्षितता ही कुठल्याही सरकारची जबाबदारी आहे. आज यांचा आहे, उद्या आमचा असेल. पूर्ण ताकदीने आम्ही जबाबदारी घेऊ त्याची. त्या वर्दीची भीतीच राहिली नाही. आपण जरी चुकीचं केलं, ब्लड सॅम्पल बदलता येतात. हॉस्पिटलमधून, जेलमधून बाहेर ललित पाटील असणार त्याचं नाव, पळून जाता येतं, जेलमध्ये पार्ट्या करता येतात. ह्या गोष्टी मी म्हणत नाहीये, तुमचे चॅनल दाखवतात यांच्या काळामध्ये. याचं उत्तर कोण देणार? आणि आमची जबाबदारी ही आम्ही 24 तास कामासाठी, 24 तास कामासाठी आम्ही सगळ्या महिला, तुमचे रिपोर्टर्स असतील, डॉक्टर्स असतील, हिंजवडीमध्ये नाईट शिफ्ट करणाऱ्या लेकी असतील, आमची सगळ्यांची काम करायची तयारी आहे. पण आमची सुरक्षितता ही जेवढी आमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे तेवढी त्या सरकारची पण आहे. सरकारला नाकार, it is their responsibility. उद्या तुम्ही म्हणाल अरे युद्ध झालं तिथे पण आमच्यामुळेच युद्ध झालं, मग आम्हाला पाठवतं का काय महिलांना आता आर्मी नेव्ही एअरफोर्समध्ये? असलं आहे हे सरकार. आणि ते 1500 रुपये वाटतात ना, तुमचेच चॅनल दाखवतात. महिला असं म्हणतात आता की नको तुमचे 1500 रुपये, आम्ही 2000 रुपये देतो, आमच्या पोरींना सुरक्षित ठेवा. हा माझी लाईन नाहीये, तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी महिलांची लाईन ऐकलेली आहे आणि वर्तमानपत्रात वाचलेली आहे.
ताई, MI.
राज्यात तिसऱ्या आघाडीची चर्चा आहे. राजू शेट्टी म्हणाले की महाराष्ट्राचा सातबारा शरद पवारांनीच घेतला.
आता सगळंच जर शरद पवारांचं असेल तर देऊन टाका ना त्यांच्या हातात सत्ता, कारण का सगळं राजकारण सगळं गेले 6 दशकं जर एकाच माणसाच्या आजूबाजू फिरत असेल तो उसको कुछ तो क्रेडिट देना पडेगा ना.
शरद पवार त्याच्यावर म्हणाले की मी घाबरलो.
काय रमेश अप्पा थोरात काय,
MIMने 28 जागाचा प्रस्ताव दिलाय मॅम.
हो, असं मी तुमच्या चॅनलवर वाचलं सगळ्या तुमच्या चॅनल्सवर मी. अर्थातच आमची सगळी जी टीम आहे, प्रत्येक पक्षातल्या वेगवेगळ्या टीम्समध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, तर तो प्रस्ताव मुंबईची जी आमची सगळ्यांची महाविकास आघाडीची टीम बघते त्यांच्याकडे तो गेलेला आहे. तो प्रस्ताव त्यांच्याकडूनच आपल्याला जास्त कळेल. तुमची जी मुंबईची टीम असेल त्यांना सांगा त्यांच्याशी बोलायला.
रमेश अप्पा कधी प्रवेश करणार आहेत? म्हणजे काय काय
अहो नाही हो, कशात काही नाही. बिचारे रमेश आप्पा मला बँकेचं काही केंद्रात काम होतं त्याच्यासाठी बोलायला आले होते आणि अनेक प्रश्न राहिलेले आहेत. म्हणजे 2-3 गोष्टी तुम्हाला सांगते. काही पाण्याचे विषय असतात, काही विकास कामाचे विषय असतात, काही सहकारातले विषय असतात. अशा अनेक दौंड तालुक्याच्या विकासाच्या बद्दल चर्चा करण्यासाठी आप्पा आले होते. बाकी दुसरी राजकीय कुठलीही चर्चा आप्पांमध्ये आणि माझ्यामध्ये झालेली नाही.
खासदार म्हणून तुम्ही अधिक जवळचे, म्हणजे त्यांना ठीक आहे तुम्ही तिथले खासदार आहात, पण त्यांच्याच पक्षाचे उपमुख्यमंत्री, बडे बडे नेते, त्यांना थेट वरपर्यंत संबंध असलेले लोक आहेत, पण तुमच्यावरती जास्त विश्वास त्यांचा.
विश्वास असं नाही हो, नात्यांना काही मत द्याल का नाही? काही नाती असतात. काही अनेक वर्ष रमेश आप्पांनी मी गेले अनेक वर्ष एकत्र काम पण केलेलं आहे, त्यामुळे असं नाहीये. आणि आप्पासाहेब पवार माझे तालुका अध्यक्षही होते, त्याच्यामुळे रमेश आप्पा थोरात, आप्पा पवार आणि मी आमच्या तिघांची एकत्र चर्चा झाली. कारण का ती बँक आणि आता कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, साखरेल दुधाला भाव नाही, अशी अनेक आव्हानं शेतकऱ्यांच्या समोर आहेत. आणि मग बँक कसं रिस्ट्रक्चर लोन करून शेतकऱ्याला मदत कशी होईल, कारण का या राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत, तोही डेटा रोज येतोय पब्लिकमध्ये. त्याच्यामुळे ही सगळी चर्चा करण्यासाठीच आम्ही भेटलो, तर त्याच्यात कुठलीही राजकीय चर्चा झालेली नाही. रमेश आप्पा थोरात, आप्पासाहेब पवार आणि मी, आम्ही तिघही दौंडच्या दूध, कांदा आणि काही सोयाबीन, कापूसच्या बाकीचेही उदाहरणं मी त्यांना सांगत होते. त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सविस्तर चर्चेसाठी आम्ही भेटलो होतो.
ताई, काल साहेब म्हणले आता एक प्रवेश झालाय, आणखी अनेक प्रवेश असे होणार आहेत, मग ती आजची भेट काय तशीच आहे का काय?
तसं काही नाहीये. पवार साहेब काय बोलले मला माहिती नाही, ते सांगलीला बोलले. तर माझी आणि त्यांची काल मी पण उशिरा आले माझी, आणि आज सकाळी ते लवकर इथे आले आणि माझी काही वेगळी कामं चाल, त्यामुळे माझी आणि त्यांची काही भेट नाही. आदरणीय पवार साहेब काय बोलतील, एक तर ते कमी बोलतात आणि जेव्हा बोलतात तेव्हा जबाबदारीनेच बोलतात, त्याच्यामुळे त्यांनी ते का असं बोलले याचं उत्तर माझ्याकडे नाही.
Thank you.
Thank you, thank you very much.
Thank you ताई, thank you.
नवरात्रीच्या शुभेच्छा.